नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय सोळा पॉईंट तीन सोडवणार आहोत. सोडूया. पहिल्या प्रश्नामध्ये येथे चार प्रकारचे त्रिकोण दिलेले आहेत आणि या चार प्रकारच्या त्रिकोणापैकी कोणत्या त्रिकोणाचा शिरोलंब, कोनदुभाजक आणि मध्यगा यांचा संपात बिंदू एकच बिंदू असेल हे आपल्याला ओळखायचं आहे. तर पहा, येथे मी समद्विभुज त्रिकोण काढलेला आहे. ह्या दोन्ही बाजू एकरूप आहेत, म्हणजे हा समद्विभुज त्रिकोण आहे. यांच्या मध्यगा काढलेल्या आहेत. ही एक मध्यगा आहे, ही एक मध्यगा आहे आणि ही एक मध्यगा आहे. यांचा संपात बिंदू हा आलेला आहे. शिरोलंब काढलेले आहेत. पहा, या बा शिरोबिंदूतून समोरच्या बाजूवर टाकलेला लंब हा आहे. या शिरोबिंदूतून या बाजूवर म्हणजे समोरच्या बाजूवर टाकलेला शिरोलंब हा आहे. हे दोन्ही शिरोलंब या पॉईंटमध्ये छेदलेले आहेत. मध्यगाचा हा संपात बिंदू आलेला आहे आणि शिरोलंबाचा हा संपात बिंदू आलेला आहे, म्हणजे वेगवेगळे आहेत. म्हणजे समद्विभुज त्रिकोणामध्ये मध्यगा, शिरोलंब किंवा कोनदुभाजक यांचे संपात बिंदू एक नसतात, वेगवेगळे असतात. म्हणजे हा पर्याय आपल्याला चुकीचा असेल. आता लघुकोन, हाच लघुकोन त्रिकोण आहे. पहा, प्रत्येक कोन नव्वद अंशापेक्षा कमी आहे, म्हणजे हाच लघुकोन त्रिकोण आहे. त्यामुळे लघुकोन त्रिकोणामध्ये पण वेगवेगळे असतील संपात बिंदू. आता हा विशाल कोन त्रिकोण आहे. पहा, यामध्ये एक कोन विशाल कोन आहे, म्हणजे नव्वद अंशापेक्षा जास्त आहे, म्हणजे हा कोणता आहे? विशाल कोन त्रिकोण. तर आता मध्यगाचा संपात बिंदू हा पॉईंट आलेला आहे आणि शिरोलंब जर काढले तर पहा, आता या शिरोबिंदूतून ही समोरची बाजू ही आहे, यावर आपल्याला शिरोलंब काढता येणार नाही, असा नव्वदचा अंश यावर काढता येणार नाही, कारण हा विशाल कोन आहे. त्यामुळे आपण ही बाजू वाढवली तर हा शिरोलंब येथे येईल. विशाल कोन त्रिकोणाच्या शिरोलंबाचा संपात बिंदू त्या त्रिकोणाच्या बाहेर असणार आहे. पहा, शिरोलंब जर वाढविले आपण तर असा एका पॉईंटमध्ये ते एका बिंदूमध्ये छेदतील, म्हणजे शिरोलंबाचा संपात बिंदू हा येतोय आणि मध्यगाचा संपात बिंदू हा येतोय, म्हणजे वेगवेगळे बिंदू आहेत, म्हणजे विशाल कोन त्रिकोणामध्ये पण नसेल. आता समभुज त्रिकोण, समभुज त्रिकोणामध्ये पहा, तिन्ही बाजू एकरूप आहेत, मध्यगा पण याच आहेत, शिरोलंब पण हेच आहेत आणि कोनदुभाजक पण हेच होतील. म्हणजे शिरोलंब, मध्यगा आणि कोनदुभाजक या सर्वांचा संपात बिंदू एकच पॉईंट आहे. समभुज त्रिकोणामध्ये शिरोलंब, मध्यगा आणि कोनदुभाजक यांचा संपात बिंदू एकच असतो, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. असे प्रश्न फक्त लक्षात ठेवायचे. नेक्स्ट, येथे दुसऱ्या प्रश्नामध्ये एक सुसम षटकोन दिलेला आहे, म्हणजे या षटकोनाच्या प्रत्येक बाजू एकरूप आहेत, म्हणजे सुसम षटकोन आहे. आणि या षटकोनामध्ये एकूण सहा त्रिकोण झालेले आहेत. पहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, हे सर्व समभुज आहेत. सहा त्रिकोण एकमेकांना एकरूप आहेत. तर आपल्याला येथे विचारलेलं काय आहे, त्यावरून या आकृतीत एकरूप त्रिकोणाच्या एकूण किती जोड्या आहेत हे आपल्याला फाइंड आउट करायचे आहे. आता एकूण जोड्या किती आहेत, आता प्रत्येक जोडी जर मोजायची म्हणलं तर खूप वेळ लागेल आपल्याला. त्यासाठी एक सूत्र आहे पहा, आपण यापूर्वी हे सूत्र पाहिलेले आहे. समजा एखाद्या रेषेवर असे जर समजा हे A B C D E पाच पॉईंट आहेत. आता या रेषेवर एकूण पाच बिंदू आहेत. या पाच बिंदूपासून किती रेषाखंड तयार होतील, त्यावेळेस आपण सूत्र पाहिलेले आहे, एन एन मायनस वन आणि भागिले दोन. एन म्हणजे काय, किती पॉईंट आहेत, एक दोन तीन चार पाच. एन म्हणजे पॉईंट, नंबर ऑफ पॉईंट्स म्हणजे पाच आहेत आणि एनमधून एक म्हणजे पाचामधून एक गेला म्हणजे चार आणि दोन, पाच चौक वीस आणि भागिले दोन म्हणजे काय होईल दहा. या पाच बिंदूपासून आपल्याला एकूण दहा रेषाखंड काढता येतील. तर त्याचप्रमाणे हेच सूत्र आहे पहा इथे. इथे एन म्हणजे काय, त्रिकोणाची संख्या घ्यायची. त्रिकोण किती आहेत, एक दोन सहा त्रिकोण आहेत एकूण. तर सहा आणि सहामधून एक गेला म्हणजे काय होईल पाच, यांचा गुणाकार आणि भागिले दोन म्हणजे सहा पंचे तीस होतील आणि भागिले दोन म्हणजे काय उत्तर काय येईल पंधरा. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो त्रिकोण ए बी सी समभुज असून रेख ए डी मध्यगा आहे. समजा हा त्रिकोण ए बी सी समभुज आहे म्हणजे प्रत्येक बाजू एकरूप आहे, बरोबर आहे. हा त्रिकोण ए बी सी घेऊ आपण. तर रेख ए डी मध्यगा आहे म्हणजे या बी सीचा सेंटर पॉईंट आणि हा ए यांना जोडणारा रेषाखंड ए डी ही मध्यगा होईल. जर बी डीचं अंतर तीन सेंटीमीटर असेल, बी आणि डी या दोन पॉईंटमधलं अंतर किती दिलेलं आहे तीन सेंटीमीटर, तीन सेंटीमीटर असेल तर ए बीचं अंतर किती, ए बीचं अंतर किती. हे पहा, आपण जर बी सी काढलं तरी ए बी काढल्यासारखं होईल, कारण प्रत्येक बाजू एकरूप आहे समभुज त्रिकोण असल्यामुळे. आता बी डीचं अंतर किती दिलेलं आहे तीन, म्हणजे बी सीचं किती होणार आहे हे सहा होईल, कारण डी सी पण तीन सेंटीमीटरच होणार आहे. कशामुळे, कारण ही मध्यगा आहे. मध्यगा काय करते, समोरच्या बाजूचे दोन समान भाग तयार करते. हे तीन सेंटीमीटर तर हे पण अंतर किती येणार आहे तीन सेंटीमीटर. मग आता बी सीचं अंतर किती येईल तीन अधिक तीन म्हणजे सहा सेंटीमीटर बी सी येईल. परंतु समभुज त्रिकोण असल्यामुळे म्हणजे बी सी बरोबर ए बी आणि बरोबर ए सी आहे. आपल्याला ए बीचं काढायचं आहे. बी सीचं माप किती आलेलं आहे? सहा सेंटीमीटर. म्हणजे ए बी पण किती असायला पाहिजे? सहा सेंटीमीटर, कारण समभुज आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे आपल्याला आकृतीमध्ये हा कोन नव्वद अंशाचा दिलेला आहे, हा पण नव्वद अंशाचा आहे, हा बेचाळीस अंशाचा. तर आपल्याला measure of angle A O B, A O B या कोनाचं माप किती आहे हे काढायचं आहे. पहा आता पहा ई ओ डी सी हा एक चौकोन आहे, बरोबर आहे. चौकोनाच्या चारी कोनांच्या मापाची बेरीज किती असते? तीनशे साठ अंश. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज एकशे ऐंशी असते आणि चौकोनाच्या चारी कोनांची बेरीज किती असते? तीनशे साठ अंश. तर आता हा कोन माहिती आहे आपल्याला, हा पण नव्वदचा आहे माहिती आहे, हा पण माहीत आहे. तर हा कोन काढता येईल. तिघांची बेरीज केली आपण, ती बेरीज तीनशे साठमधून मायनस केली तर हा कोन मिळेल. या कोनाचा हा विरुद्ध कोन आहे आणि हाच आपल्याला काढायचा आहे. जे या कोनाचं माप येईल तेच या कोनाचे माप असणार आहे. आता पहा चौकोन ई ओ डी सी या चौकोनामध्ये म्हणजे हा कोन बेचाळीस अंशाचा आहे, हा कोन नव्वदचा आहे, हा आपल्याला काढायचा आहे आणि हा किती आहे? नव्वदचा. ह्या तिघांची बेरीज किती येईल मग? दोन दोनशे बावीस येईल. आता तीनशे साठमधून आपण जर दोनशे बावीस मायनस केले तर काय होईल? एकशे अडोतीस, बरोबर आहे. म्हणजे हा कोन किती येणार आहे? एकशे अडोतीस अंशाचा. हा एकशे अडोतीस आला म्हणजे याचा विरुद्ध कोन हा आहे, म्हणजे हा पण कोन किती येणार आहे? एकशे अडोतीस अंशाचा. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. तसेच येथे हा नव्वदचा आहे, हा नव्वदचा आहे, म्हणजे दोघांची बेरीज किती येते? एकशे ऐंशी. सम्मुख कोन पूरक कोन आहे, त्यामुळे हा चौकोन चक्रीय चौकोन पण आहे. पहा नेक्स्ट, येथे आपल्याला त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण ई डी एफ एकरूप असल्यास पुढीलपैकी कोणते विधान चूक आहे? त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण ई डी एफ हे त्रिकोण यास एकास एक संगतीनुसार एकरूप दिलेले आहेत. तर याचा अर्थ काय होतो? ए बी सी आणि ई डी एफ या एकास एक संगतीनुसार एकरूप आहेत. म्हणजे ए कोन सी कोणाला एकरूप आहे, बी कोन डी कोणाला एकरूप आहे आणि सी कोन एफ कोणाला एकरूप आहे. हा पहिला घेतला तर हा पहिला, हा दुसरा घेतला तर हा दुसरा आणि हा तिसरा घेतला तर हा तिसरा. समजा एक त्रिकोण काढू आपण. समजा हे दोन त्रिकोण आहेत, हे एकरूप आहेत एकामेकाला. हा जर ए बी सी घेतला आपण आणि हा E D F, E D F. पहा आता एला ई कोन एकरूप, हा कोन या कोनाला एकरूप, बीला डी कोन एकरूप, या बीला हा डी कोन एकरूप आणि हा सीला एफ कोन एकरूप.
सीला एफ कोन एकरूप. त्याप्रमाणे ए बीला ही बाजू एकरूप, ए सीला ही बाजू एकरूप आणि बी सीला ही बाजू एकरूप. आता इथे काय दिलं आपल्याला, ए सी आणि एफ ही समान आहेत, ए सी आणि एफ ही समान आहेत, बरोबर आहे, म्हणजे हे विधान सत्य आहे. कोन ए आणि ई, ए आणि ई एकरूप आहेत, बरोबर आहे, सत्य आहे. आता हे measure of angle A C B, A C B हा कोन आणि E F D, E F D हा पण कोन एकरूप आहे, सत्य आहे, बरोबर आहे. हा कोन आणि हा कोन एकरूप आहेत. नंतर ए बी आणि डी एफ, रेख ए बी डी एफ दिलेले पहा, ए बीला कोणती एकरूप आहे, ही ई डी एकरूप आहे, ए बी आणि ही या एकरूप आहेत, परंतु ए बी बरोबर आपल्याला डी एफ दिलेले आहे, म्हणजे हे विधान चूक आहे. आपल्याला कोणतं विधान पाहिजे, चुकीचं विधान कोणतं आहे ते ओळखायचं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार चुकीचा आहे. नेक्स्ट, येथे आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोण एस टी डी आणि त्रिकोण P C O, S T D आणि त्रिकोण पी सी ओ हे दोन त्रिकोण या एकास एक संगतीनुसार एकरूप आहेत, तर कोणत्या कोणांची जोडी संगत नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. पहा, हे त्रिकोण असे दिलेले आहेत, आपण काय करू, हेच त्रिकोण समजा या प्रकारचे काढू आपण, हे एकात एक दिलेले आहेत, आपण असे असे आपण सरळ काढलेले आहेत. त्रिकोण एस टी डी, समजा हा एस टी डी तर पी सी ओ दिलेला आहे. संगती कशी आहे, एस टी डी आणि P C O, S T D या सिक्वेन्सनं घेतलेलं आहे आपण, तर मग पी सी ओ पण या सिक्वेन्सनं घ्यायचं, पी सी ओ. आता पहा, यावरून आपल्याला अंदाज येईल आता, म्हणजे हा कोन या कोनाला एकरूप असेल, हा कोन या कोनाला एकरूप आणि हा कोन या कोनाला एकरूप आहे. तर आता टी एस डी म्हणजे टी एस डी हा कोन कोणत्या कोनाला एकरूप होईल, सी पी ओ, म्हणजे हे विधान सत्य आहे. T D S, T D S हा कोन तर C O P, C O पीला हा म्हणजे हा कोन हा कोन एकरूप आहे, सत्य आहे. D T S, D T S हा कोन तर ओ सी पी पाहिजे, ओ सी पी बरोबर आहे. येथे कोन S D T, S D T हा कोन दिला आहे पहा, एस डी टी तर P C O, P C O या कोनाबरोबर एस डी टी बरोबर पी सी ओ हा कोन दिलेला आहे, या कोनाबरोबर हा कोन एकरूप आहे, या कोनाबरोबर हा दिलेला आहे इथे, म्हणजे ही संगती चुकीची आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.